नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त बेत आहे मटणाचा. तर बघा, इकडे मटण शिजते. आणि आज मस्त चुलीवरचं मटण आहे. दिनेशचं चाललं होतं की आई, आज मटणच बनव आणि चुलीवर बनव, गॅसवरती नको बनवू, कारण गॅसपेक्षा चुलीवरची भाजी खूप छान लागते. म्हणून आज बघा किती अंधार झालेले, तरी पण त्याचं चालू होतं की चुलीवरच बनव. आणि आपल्या फार्म हाऊसवरती मस्त आज मटणाचा बेत आहे. भरपूर भरपूर दिवसापासून मटण वगैरे आणलेलं नव्हतं, कारण दिनेश पण कॉलेजला जातो आणि संध्याकाळी येतो तो. आणि दिनेशचे पप्पा पण जर कामावरती गेले तर लवकर येत नाही. म्हणून आज थोडेसे दिनेशचा हट्ट होता की आज रविवार आहे ना, आज मटणाचा बेत पाहिजेच. तर दिनेशच्या पप्पा आज चाळीसवरूनच मटण घेऊन आलेले होते. तर आजचा छोटासा व्हिडिओ आहे, कारण आता रात्र पण झालेली आहे, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ काही दाखवू शकत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.